दंगलीमध्ये बांगलादेशामधून आलेले काही अतिरेकी देखील सहभागी असल्याचं उघडकीस येत आहे. या दंगलीबद्दल ममता सरकारला माहिती नव्हती का? अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात दंगल होणार आहे हे पश्चिम बंगालमधल्या ममता सरकारला माहीत नव्हतं का? तर नाही. ममता सरकारला त्यांच्या गुप्तहेर खात्याने, तिकडच्या पोलिसांच्या गुप्तहेर खात्याने ही कल्पना अगोदरच दिली होती की अशा प्रकारे दंगलीची तयारी केली जाते, तुम्ही कारवाई करा. पण mamatabanarji या मुस्लिमांच्या दाढ्या कुरवाळण्यात इतक्या गुंतलेल्या आहेत की त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण mamatabanarji या कसलेल्या राजकारणी आहेत, त्यांनी वेगळाच डाव खेळला आणि तो डाव होता की आम्ही पश्चिम बंगालमध्ये वक्फ सुधारणा विधेयक लागू करणार नाही याची घोषणा करणं. आणि त्यानुसार mamatabanarji यांनी एका जाहीर कार्यक्रमात ती घोषणा केली. ही घोषणा यासाठी केली की उद्या जर दंगल झाली तर आपल्यावर काही येऊ नये आणि त्यामुळे त्यांनी ही घोषणा केली की आम्ही पश्चिम बंगालमध्ये वक्फ सुधारणा कायदा लागू करणार नाही. आता झालं असं की mamatabanarji यांनी ही घोषणा केली तरीही दंगल झाली आणि आज mamatabanarji पुन्हा जाहीररित्या सांगतात की आम्ही अगोदरच सांगितलं होतं वक्फ सुधारणा कायदा आम्ही पश्चिम बंगालमध्ये लागू करणार नाही, तरी ही दंगल का झाली असा उलटा सवाल त्यांनी केलेला आहे. एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे की ही जी दंगल होती या दंगलीमध्ये हिंदूंना अगदी पद्धतशीरपणे टार्गेट करण्यात आलं. मुर्शिदाबाद मधल्या हिंदूंची घरं जाळण्यात आली, तिकडच्या अनेक लोकांना ठार मारण्यात आलं, एका कुटुंबातल्या तिघांना ठार मारलं. ही तर घटना आपल्याला कळली, पण हळूहळू या दंगलीत ठार झालेल्या मृतांची आकडेवारी पुढे येणार आहे आणि मग ही दंगल किती भयंकर आहे हेही कळणार आहे. कलकत्ता उच्च न्यायालयाने या दंगलीची दखल घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही गप्प बसणार नाहीये, हे सगळं होत असताना आम्ही गप्प बसणार नाही. केंद्र सरकारने. नमस्कार मंडळी, मुर्शिदाबाद येथे जी दंगल झालेली आहे त्यावरून संपूर्ण देशात आता जनमत हळूहळू एक होत आहे आणि हे जनमत पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याबाबत आहे.
त्यामुळे केंद्र सरकारने देखील आता राष्ट्रपती राजवटीची तयारी केलेली आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर कदाचित ममता बॅनर्जी यांना अटकही होऊ शकते. मुर्शिदाबाद येथे मागच्या काही दिवसांपासून प्रचंड मोठी दंगल सुरू आहे आणि ही दंगल तिकडचे मुस्लिम करतायत. कारण काय आहे, तर या दंगलीचं कारण वक्फ सुधारणा विधेयक लागू झालं हे त्याचं कारण सांगितलं जात आहे. पण ही दंगल अचानक पेटलेली नाहीये. काही गुप्तहेर खात्याच्या सूत्रांनी केंद्र सरकारकडे जी माहिती दिलेली आहे त्यानुसार ही दंगल अचानक पेटलेली नाहीये, तर या दंगलीची परफेक्ट प्लॅनिंग करण्यात आली. वक्फ सुधारणा विधेयक हे मान्य होणार, मंजूर होणार हे तिकडच्या काही कट्टर मुस्लिमांना माहीत होतं आणि त्यामुळे या दंगलीची परफेक्ट अशी प्लॅनिंग करण्यात आली. आता ज्या बातम्या हाती येत आहेत त्यानुसार या दंगलीमध्ये केंद्रीय राखीव बल हे तिथे डिप्लॉय करावं आणि त्यानुसार तिथे आता त्या तुकड्या डिप्लॉय केल्या गेलेल्या आहेत. पण या पुरेशा नाही आहेत, कारण पश्चिम बंगालमधले कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे. या सगळ्याचा परिणाम असा झालाय की संपूर्ण देशभरातून पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात यावी अशी मागणी होतीये आणि ही मागणी मोदी सरकार आता टाळू शकत नाहीये. कारण पश्चिम बंगालमध्ये या क्षणी जर राष्ट्रपती राजवट लागू केली नाही तर तिकडची परिस्थिती हाताबाहेर जाण्यासारखी आहे. अशा वेळेस ममतांना राजकीय फायदा मिळतो की न मिळतो हा गौण मुद्दा आहे. पश्चिम बंगालमधल्या हिंदूंचं रक्षण करणं, पश्चिम बंगालला जम्मू काश्मीर होण्यापासून वाचवणं हे आता केंद्र सरकारला करावं लागणार आहे. आणि त्यानुसार आता केंद्र सरकारने पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याची तयारी, त्याचे कायदे, त्याचे नियम हे सगळं बघायला सुरुवात केलेली आहे. कदाचित काही दिवसानंतर पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू होईल. अशा वेळेस ममता बॅनर्जी या नाटक करणार, त्या आंदोलनाला बसणार, उपोषण करणार, पुन्हा दंगलीची परिस्थिती येणार आणि त्यावेळेस ममता बॅनर्जींना उचलून तुरुंगात टाकलं जाणार आहे. आज ही दंगल जी पश्चिम बंगालमध्ये होते एवढ्या मोठ्या प्रमाणात होते, पण इंडिया आघाडीतले सगळे घटक पक्ष चुप्प आहेत.
एरवी उबाठा सेना आणि त्यांचा सकाळचा 9चा भोंगा अनेक विषयांवर बोलतोय, पण या दंगलीबद्दल कोणीही बोलत नाहीये, कारण त्यांनाही कळतंय की ममता आता फसल्या आणि अशा वेळेस आपण बोललं म्हणजे आपण फसण्यासारखे आहे. ना सेक्युलर मीडिया या दंगलीबद्दल बोलत आहे, सगळे तोंडाला चिकटपट्टी लावून गप्प बसलेले आहेत. मात्र जनरेटा हा किती मोठा असतो हे आपल्याला काही दिवसात दिसणार आहे. पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करा हा जनरेटा आहे आणि त्यापुढे मोदी सरकार तशीच कारवाई करेल एवढं आता निश्चित झालेलं आहे. पण पश्चिम बंगाल मधली ही दंगल धडा देणारी आहे, विशेषतः हिंदूंना धडा देणारी आहे. ज्या ज्या ठिकाणी भाजपची सत्ता आहे तिथे गप्प बसलेत कट्टरतावादी मुस्लिम, गप्प बसलेत, कारण त्यांना कळतंय की आपण रस्त्यावर आलो तर फटके पडतील. पण पश्चिम बंगालमध्ये ममतांनी या कट्टरपंथीयांच्या इतक्या दाढ्या कुरवाळल्या की त्यांनाही कळायला लागलं की आता ममता आपल्यापासून लांब जाणार नाही आणि त्यामुळे आज त्यांचा धीर वाढलेला आहे आणि तो या दंगलीतून दिसतोय. पण चिंता करू नका, पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू होईल आणि इतकंच नाही तर काही दिवसाने ममता देखील आपल्याला तुरुंगात गेलेल्या दिसतील. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.